मेतोंडा ऐकून माहिती आहे का तुम्हाला? आमच्या इकडं पूर्वी म्हणजे माझ्या मम्मीच्या लहानपणी आणि त्याही आधी सण करायचा असेल तर मेतोंडा पहिल्या नंबरला असायचा. काळाच्या ओघात गावाकडच्या इतर गोष्टींसारखाच मेतोंडाही विस्मरणात जातोय. म्हटलं त्याला जरा उजाळा देऊया. आम्ही लाईट गेली होती काही दिवसापूर्वी म्हणून जातं वापरात घेतलं आहे. म्हटलं जात्यावर तांदूळ दळून रवा काढूया आणि मेतोंडा करूया. करायची पद्धत काळानुसार थोडीशी बदललेली आहे, पण जास्त नाही आहे. तर तांदूळ निवडून छान फुलवून भाजून घ्यायचं. आमचं तांदूळ घरचं आहे, औषधं वगैरे न मारलेलं आहे, त्यामुळे धुवून वाळवलेलं नाही. दुकानातील तांदूळ धुवून वाळवून वापरावे. शिवाय रव्याचाही मेतोंडा होतो. अडचणी कितीही मोठ्या असू देत, कितीही कठीण प्रसंग असू देत, त्याला धैर्याने तोंड देता आलं पाहिजे. आता हा नारळ बाहेरून कितीही कठीण आहे, पण आग त्याच्याहीपेक्षा जिद्दी. ती त्याला बाहेरून जाळून आतून मऊ बनवते. तसा नारळ फ्रीजला ठेवला तरीही मऊ होतो आणि अख्खं वळं निघतं. अडचणी या अशाच असतात ना, म्हणजे सोल्युशन नाही असा कोणताच प्रॉब्लेम नाही असं माझं मत आहे. शहरातल्या सहज सोप्या वातावरणात वाढून गावाकडच्या कठीण प्रसंगांना सामोरं जाताना मलाही त्रास झालाच, पण धैर्यानं तोंड दिलं तर त्या अडचणीही आता गौण वाटतात. अडचणीच्या आगीत पोळून नारळासारखं जळत नाही आपण, तर आतून तावून सुलाखून मजबूत होतो, नाही का? करतोय आम्ही मेतोंडा आणि शब्दांचाच मारा जास्त होतो हे कळतंय मला, पण मी आहे बडबडी, समजून घ्या. <laughs> मेतोंड्यातलं वेगळेपण म्हणून काजू घालूया म्हटलं आणि पाऊस थांबलाय तसं काजी भाजायला घेतल्या. मात्र ठरवून फजिती केल्यासारखं इस्तू पेटायला आणि पाऊस यायला एकच वेळ. परत सगळी कोलतं घरातल्या चुलीत घातली आणि काजी भाजताना आम्ही चार जण होतो तिथं, त्यामुळे सगळी काळजी घेऊन काजी भाजून घेतल्या. मग फोडायला चालू केलं. गर सोलून निवडून घेतले. तीन ग्लास तांदळाचा रवा, अर्धा नारळ, दीड पाव गूळ, वेलदोडे, सुंठ, आवडत असल्यास जायफळ हे साहित्य घ्यायचं. तांदळाला वापरतो त्याच्या निम्मं पाणी घ्यायचं आणि किसलेला गूळ त्यात विरघळून घ्यायचा. गरम पाण्यात घालायचा नाही हां, साध्या पाण्यात हे विरघळून झाल्यावर मग त्यात रवा सोडायचा. गाठी फोडून छान मऊसर बॅटर तयार करायचं. मग त्यात काजू, खोबरं बारीक चकत्या करून घालायचं. भरपूर तेल तापवून त्यात हे मिश्रण ओतायचं. छान परतवून परतवून पाच मिनिट शिजवायचं आणि मग फक्त इंगळं चुलीत ठेवून घट्ट झाकण लावून दोन तास तसंच ठेवायचं. याची गंमत म्हणजे आम्ही लहानपणी हे रात्री करून ठेवून सकाळी खायचो, पण आता तेवढे पेशन्स उरले नाही आहेत. <laughs> त्यामुळं एक प्लेट खाल्लं ना की पोट टम्म भरतं, संतुष्ट वाटतं. चूल असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं इन्स्टा पेज नक्की फॉलो करा. Bye bye.